जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सोलापूर निवासी साळी समाजाचे धडाडीचं नेतृत्व सौ जयश्री सफर व श्री नंदकुमार सफार या जोडीचा छत्तीसावा लग्नाचा वाढदिवस मोठ्या दिमाखात संपन्न झाला. श्री नंदकुमार दादा हे सोलापूर जिल्ह्याचे समाजाचे अध्यक्ष आहेत, तसेच सौ जयश्रीताई ह्या सोलापूरच्या नगरसेविका आहेत. यांना शुभेच्छा देण्यासाठी मान्यवर नगरसेवक तसेच गावातील व इतर भागातील त्यांचे हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शुभेच्छा देण्यासाठी सागर मुदगल, सोमनाथ खाडे, प्रकाश मारवाडी, गणेश भंडारे, सांगोला शरद टेकले, संजय साळी, प्रदीप भागवत तसेच इतर मित्रमंडळी पाहुणे भरपूर प्रमाणात उपस्थित होते. सत्यमुख परिवारातर्फे या जोडीला लग्नाच्या छत्तीसाव्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा, तसेच पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.